उद्योजक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एखादी व्यक्ती जी फक्त नवीन व्यवसाय सुरू करते, की याच्या पलीकडेही काहीतरी आहे? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण उद्योजक म्हणजे नक्की कोण या व्याख्येच्याही पुढे जाऊन त्यांच्यातले ते मूळ गुण आणि कौशल्य शोधणार आहोत, जे खऱ्या अर्थाने नवनिर्मितीला चालना देतात.
तर मग आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण उद्योजकाच्या व्याख्येपासून सुरुवात करू, मग त्यांची मानसिकता कशी असते, त्यांच्याकडे कोणती कौशल्य असतात हे पाहू आणि शेवटी या सगळ्याचा समाजावर काय परिणाम होतो इथपर्यंत पोहोचू.
चला तर सुरुवात करूया. उद्योजक हा शब्द खरं तर फ्रेंच भाषेतून आला आहे. गंमत म्हणजे 16व्या शतकात तो सैन्यातल्या नेत्यांसाठी वापरला जायचा, मग 17व्या शतकात सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. पण रिचर्ड कॅन्टिलन यांनी पहिल्यांदाच तो आर्थिक जगात आणला आणि जोसेफ शुम्पीटर यांनी उद्योजकाला बदल घडवणारा एक महत्त्वाचा हिरो म्हणून ओळख दिली.
म्हणजे बघा, उद्योजकाची ओळख या तीन मुख्य गोष्टींवर अवलंबून आहे. तो जोखीम स्वीकारतो, तो एक उत्तम संघटक असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो एक नवनिर्माता असतो. या तिन्ही भूमिका जेव्हा एकत्र येतात तेव्हा एका खऱ्या उद्योजकाचं चित्र पूर्ण होतं.
आता आपण उद्योजकाच्या आत डोकावून पाहूया, म्हणजे त्यांच्या मानसिकतेबद्दल बोलूया. ही एक प्रकारची त्यांची आतली ब्लूप्रिंट असते, जी त्यांच्या प्रत्येक निर्णयाला आणि कृतीला दिशा देते.
शुम्पीटर यांनी ना एक खूपच भारी फरक सांगितला आहे. संशोधक म्हणजे जो नवीन कल्पना शोधतो, पण नवनिर्माता म्हणजेच आपला उद्योजक तो त्या कल्पनांना फक्त डोक्यात ठेवत नाही, तर त्यांना प्रत्यक्षात उतरवतो आणि त्यातून एक व्यावसायिक संधी निर्माण करतो. म्हणजे फक्त आयडिया असून चालत नाही, तिला सत्यात आणणं जास्त महत्त्वाचं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, उद्योजक कधीही जुगारी नसतो. तो मोजकी जोखीम घेतो. याचा अर्थ काय? तर तो अशी आव्हानं स्वीकारतो जी कठीण आहेत पण अशक्य नाहीत. म्हणजे जिथे आव्हान पण आहे आणि यशस्वी होण्याची शक्यता पण आहे, याचा तो बरोबर ताळमेळ घालतो.
आणि ही स्लाइड बघा, हाच फरक आणखी स्पष्ट होतो. मोजकी जोखीम ही कौशल्यावर अवलंबून असते, तर जुगार पूर्णपणे नशिबावर. उद्योजक अनिश्चिततेचा सामना करतो ज्याचा विमा उतरवता येत नाही, पण तो नशिबाच्या भरोश्यावर बसत नाही.
तर मग एका यशस्वी उद्योजकाला नक्की काय घडवतं? इथे बघा, यामागे काही मूलभूत गुण आहेत. मोठी स्वप्न तर सगळेच बघतात, पण त्यासाठी दृष्टेपणा लागतो. स्वतःवर इतका आत्मविश्वास हवा की सुरुवातीला अपयश आलं तरी माणूस खचला नाही पाहिजे. आणि हो, चिकाटी तर हवीच, कारण प्रत्येक अडथळ्यावर मात करून पुढे जाण्याची जिद्दच आपल्याला ध्येयापर्यंत नेते. सकारात्मकता आणि सर्जनशीलता हे तर यशाचे दोन अविभाज्य पैलू आहेतच.
आणि माहिती आहे, आजच्या काळात उद्योजकता फक्त नफा कमावण्यासाठी राहिलेली नाहीये. आताचे जे नवीन उद्योजक आहेत ते आपल्या कामाचा समाजावर काय परिणाम होतो याचाही विचार करतात. त्यामुळे त्यांचं काम फक्त वैयक्तिक न राहता एक अर्थपूर्ण सामाजिक कार्य बनतं. चला, आता आपण मानसिकतेकडून प्रत्यक्ष कौशल्यांकडे वळूया. म्हणजे ही ती हत्यारं आहेत ज्यांचा वापर करून उद्योजक आपली स्वप्न प्रत्यक्षात आणतात.
एक प्रश्न नेहमीच विचारला जातो की जिथे इतरांना काहीच दिसत नाही, तिथे उद्योजकांना एवढी मोठी संधी कशी काय दिसते? याचं उत्तर ना एका छोट्याशा गोष्टीत दडलंय. एकदा एका ज्वेलरी कंपनीने आपल्या दोन मार्केटिंग एक्सपर्ट्सना एका दूरच्या गावात पाठवलं. पहिला परत आला आणि म्हणाला, बॉस, तिथे काहीच होऊ शकत नाही, कारण तिथले लोक दागिनेच घालत नाहीत. पण दुसरा मात्र उत्साहाने म्हणाला, अरे वा, ही तर खूप मोठी संधी आहे, कारण तिथल्या लोकांना अजून दागिन्यांबद्दल काहीच माहिती नाही. हाच तो दृष्टिकोन आहे जो एका उद्योजकाला इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळं बनवतो.
तर मग संधी दिसली, पण त्याचं सोनं कसं करायचं? इथेच खरी परीक्षा असते. संधीला सत्यात उतरवण्यासाठी तुमच्याकडे तीन महत्त्वाची कौशल्य हवीत. एक, उत्तम संघटक, जो योग्य माणसं आणि साधनं एकत्र आणतो. एक दूरदृष्टी असलेला नियोजक, जो ध्येयापर्यंतचा रस्ता तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक असा नेता जो संपूर्ण टीमला सोबत घेऊन चालतो आणि त्यांना सतत प्रेरणा देतो.
आणि या तिन्ही भूमिकांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता. प्रत्येक पावलावर निर्णय घ्यावेच लागतात. पण चांगली गोष्ट ही आहे की निर्णय घेणं ही एक कला आहे, जी तुम्ही सरावाने अधिकाधिक चांगली करू शकता.
तर मग एक चांगला निर्णय कसा घ्यायचा, ही प्रक्रिया बघा. सुरुवात होते समस्या नक्की काय आहे हे ओळखण्यापासून. मग त्याबद्दल जेवढी शक्य आहे तेवढी माहिती गोळा करा. त्यानंतर विचारमंथन करा. कोणतीही कल्पना वाईट नसते या विचाराने सर्व शक्यता तपासा. एकदा तुमच्याकडे अनेक पर्याय आले की त्यातून सर्वोत्तम 3-4 पर्याय निवडा आणि मग त्यातल्या एकावर शिक्कामोर्तब करून कामाला लागा.
उद्योजकासाठी नुसतं तांत्रिक ज्ञान असून भागत नाही. सॉफ्ट स्किल्स म्हणजेच संवाद आणि मानवी संबंध जपण्याची कौशल्य हीच त्याची खरी ताकद असते. आपल्या टीमला समजून घेणं, ग्राहकांशी सहानुभूतीने वागणं, यातूनच विश्वास निर्माण होतो आणि यशाचा पाया भक्कम होतो.
आणि आजच्या जगात तंत्रज्ञानाचं ज्ञान असणं खूपच आवश्यक आहे. चांगली गोष्ट ही आहे की तांत्रिक सक्षमता हे असं कौशल्य आहे जे कोणीही मेहनतीने शिकू शकतं. यामुळेच उद्योजक सतत बदलत्या स्पर्धेत टिकून राहतो आणि नवीन संधींचा फायदा घेऊ शकतो.
तर आतापर्यंत आपण उद्योजकाची मानसिकता आणि कौशल्य पाहिली. आता आपण त्यांच्या कामामुळे होणाऱ्या मोठ्या परिणामांकडे वळूया. शेवटी उद्योजक समाजासाठी इतके महत्त्वाचे का आहेत?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर उद्योजक हे बदलाचे एजंट आहेत. ते उपलब्ध साधनांचा वापर करून काहीतरी नवीन तयार करतात आणि या प्रक्रियेतूनच देशाच्या आर्थिक विकासाला जबरदस्त गती मिळते.
त्यांचा प्रभाव खूपच मोठा असतो. ते नवीन उत्पादनं आणि सेवा तयार करतात, नवीन बाजारपेठा शोधतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इतरांसाठी नोकरीच्या संधी निर्माण करतात. यातूनच समाजात एक सकारात्मक बदल घडतो.
व्यवस्थापन गुरु पीटर ड्रकर यांचं हे वाक्य बघा. उद्योजकाचं सार अगदी अचूकपणे मांडतं. उद्योजक बदलाला घाबरत नाही, उलट तो बदलामध्येच संधी शोधतो. आणि जर आपण त्यांच्या योगदानाचा आढावा घेतला तर हा आलेख आपल्याला स्पष्टपणे दाखवतो की ते तीन महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये क्रांती घडवतात.
आर्थिक वाढीला चालना देतात, सतत नवनवीन कल्पना आणतात आणि लाखो लोकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करतात.
तर मग हे विश्लेषण संपवताना एक विचार करायला लावणारा प्रश्न. अशी कोणती संधी आहे जी कदाचित इतरांच्या नजरेतून सुटली असेल, पण ती आपल्याला दिसते आहे?